दाखव रे प्रकाशाचं परावर्तन कसं होते ते. हां, या भिंतीवर प्रकाशाचं परावर्तन व्हायला लागलं बघा. दिसलं तुम्हाला? हे बघा, हे बघा उजेड, हे बघा, हे बघा. आता हे प्रकाश कुठून यायला लागला? या मुलांच्या आरशामधून या लागला. दिसला? हां, बघा. आणि हे या भिंतीवरती काय झालं? या प्रकाशाचं परावर्तन. म्हणजे प्रकाश किरण कुठून आला? सूर्यापासून. कुठं आला? कुठून आला का दीदी प्रकाश किरण? सूर्यापासून. परंतु आरशाच्या सहाय्यानं आपण तो कुठं परावर्तित केलेला आहे? या शाळेच्या भिंतीवरती. तर याला काय म्हणायचं रे? प्रकाशाचं परावर्तन. समजलं तुम्हाला सगळ्यांना आजचा विज्ञान प्रयोग? कशाला म्हणायचं प्रकाशाचं परावर्तन? म्हणजे प्रकाश किरण एका पृष्ठभागावरून दुसऱ्या पृष्ठभागावरती प्रसारित होणे किंवा सपाट पृष्ठभागावरून आलेला म्हणजे आवर्ती प्रकाश किरण दुसऱ्या ठिकाणी जाणे, याला काय म्हणायचं? प्रकाशाचं परावर्तन. समजलं? आणि या परावर्तनाचा उपयोग विविध क्षेत्रामध्ये होत असतो. माहिती आहे तुम्हाला? सांगितलं कुठं कुठं होत असतो? गाडीच्या लाईटमध्ये, जहाजाच्या याच्यामध्ये, आपल्या दिवाबत्तीमध्ये, बरोबर ना? रात्रीच्या वेळेस प्रवास करत असताना, नंतर वेगवेगळ्या सॅटेलाईटमध्ये, बरोबर? या आणि दैनंदिन जीवनामध्ये अनेक ठिकाणी या परावर्तनाचा काय होत असते, आपल्याला उपयोग होत असतो. समजलं प्रकाशाचं परावर्तन म्हणजे काय? मग आता घरी गेल्यानंतर हा खेळ खेळायचा तुम्ही, हा.